नमस्कार, मी Madhav Kumbhar, director of Organvi Agro Industry Private Limited. आम्ही सेंद्रिय शेतीमाल हा ग्राहकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि आमचे शेतकरी माऊली जाधव हे आम्हाला सेंद्रिय शेतीमध्ये मोलाचं सहकार्य करतात व त्यांनी देशी सेलम हळद ही चांगल्या पद्धतीचं बियाणं विकसित केले आहे आणि चांगल्या प्रतीची हळद आम्ही ग्राहकापर्यंत आम्ही प्रक्रिया करून पोहोचता करतो. तसेच आमच्या माऊली जाधवचे इतरही कडधान्यामध्ये अग्रेसिव्ह आहेत की जसे की उडद आहे, सेंद्रिय उडद आहे, त्या पद्धतीने देशी चना सेंद्रिय, त्या पद्धतीनं देशी मूग आहे सेंद्रियमध्ये, करडी आहे व इतर कडधान्ये आहेत, जे की करडीचं आम्ही चांगल्या प्रतीचं तेल हे ग्राहकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. इतर कडधान्यामध्ये पण देशी बियाण्यामध्ये त्यांनी चांगल्या प्रतीचं विकसित केलेलं आहे, जसे की पालेभाज्या आहेत, फळभाज्या आहेत, इतर कडधान्य आहेत, यामध्ये ते चांगल्या पद्धतीचं सहकार्य करतात आम्हाला. त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. नमस्कार.